दहाला तीन, दहाला तीन, दहाला तीन, दहाला तीन, दहाला तीन. लेके जाओ भाई. लेके जाओ, दहाला तीन, कोथमीर दहाला तीन. चला गरिबी हटाओ माल.
फळे भाजीपाला मार्केटमध्ये काही अडचण असल्यास अथवा फसवणूक झाल्यास आपण सिडको पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करावी. शेतकरी व व्यापारी यांची काही तक्रार असल्यास बाजार समितीचे माननीय सभापती डॉक्टर राधाकिशन देवराव पठारे यांच्याशी संपर्क साधावा. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस सतरा छत्तीस शहाण्णव, nine four two three one seven three six nine six. धन्यवाद.
इकडे घ्या ना आमचा ये.
हम्म, हम्म.
ये इकडे, ये इकडे, ये इकडे.
हम्म.
गाड़ी पता है कितने का हो?
त्यांचे दर कसे आहे आणि अं, कुठपर्यंत विक्री होत आहे?
सर, जो है फुला ये पाऊस पडले म्हणून सगळे माला खराब झालेले आहे, म्हणून पाणी माल कमी राहिले. त्याच्यामध्ये फुल- सगळे माला साठ सत्तर शंभर रुपये किलो विकू राहिले. खायला बी ते लोक माणसाला खायला बी ते लय मांग पडू राहिले. आम्हाला तर विकायला आम्हाला बी लय अडचण येऊ राहिली. एवढे महाग लोक घेऊ राहिले नाही. आम्ही धंदे दोन दोन तीन तीन पन्ने निघू राहिले. आता आता मी द- दहा पन्न्या आठ पन्न्या विकतं, लेकिन अजून याचा माल अं, महाग झालं म्हणून ते काय दोन पन्न्या तीन पन्न्या विकू राहिले. ते आमचं बी अं, हे झालेलं आहे और लोकांना खायला घ्यायला बी लय महाग घेऊ राहिले ते.
काय नाव आपलं?
आमचं नाम फेरोज आहे.
खरेदी करण्यासाठी आलेला आहे.
ब-
काय दर सध्या, काय वाटतं भाजीपाल्याबद्दल?
स- सध्या भाज्या महाग आहे ना, पाण्यानं घाण काढीन द्या. भाजीपाला सगळा जळेल आहे पाण्यामुळं.
काय भाव दिली सध्या भाजी?
भाजी आता पंचवीस पंचवीस रुपये जुडी म्हणून राहिला ना तो.
काय वाटतं आपल्याला?
हा, महाग आहे ना लय, पंधरा एक लोक पाहिजे.
काय वाटतं?
जैसे टमाटर हैं चालीस रुपए किलो हैं, बटाटे भी कोई बीस रुपए किलो हैं। अभी जो भाजी है आ, फ्लावर अस्सी रुपए किलो है। थोड़ा रेट कम होना चाहिए गृहिणी के लिए, तभी खाना बनेगा, तभी अच्छी जीवन होगी। बस, thank you.
अभी कितना महंगा हुआ है?
थोड़ा हुआ दस पंद्रह, ऐसे ही हुआ थोड़ा।
क्या लगता है, आप पहले कितने लेके जाते थे और अभी कितना लेके जाते?
पहले मैं टमाटर लेके गई थी पिछले हफ्ते बेटा भैया दस रुपए किलो, और जो भी टमाटर है इतना कॉस्टली हो गया, चालीस रुपए किलो बोल रहे हैं टमाटर। बटाटा बीस रुपए किलो, कोई तीस रुपए किलो है, कोई चालीस रुपए किलो, इतना रेट हाई होता जा रहा है बस, और कुछ नहीं।
काय सांगाल, सध्या भाजीपाल्याचे दर कसे आहे आणि कशी गिऱ्हाईकी आहे?
भाजीपाल्याचे दर खूप टाईट झालेले आणि भाव वाढायचं कारण एकच की वातावरण खूप खराब होतं, पाऊस खूप चालू होता, त्याच्यामुळं भाव टाईट झाले. माल खराब झाल्यामुळं भाव टाईट झाले आणि कस्टमर विकत घेऊ शकत नाही एवढं महागाचा माल.
सध्या कोण-
शंभर रुपये किलो, ऐंशी रुपये किलोच्या वरतीच माल आहे पूर्ण.
कोणत्या कोणत्या भावाचे जर समजा भाव वाढले, कोणत्या कोणत्या भाजीपाल्याचे?
टोटल मालाचे भाव वाढलेले आहे. जेवढे बी भाजीपाला असतील ते पूर्ण भाव वाढलेले आहे साऱ्या मालाचे.
आवक?
आवक खूप कमी आहे ना, आवक कमी असली तर भाव वाढते. आणि आता वातावरण चांगलं झालं की ऑटोमॅटिक भाव कमी होतील आणि आवक वाढते.
भेंडी काय भाव भेटते? मेथी काय भाव भेटते?
भेंडी चालू आहे ऐंशी रुपये किलो, मेथी चालू आहे किमान पंधरा सोळाशे रुपये शेकडा.
वाटाणा वाटाणा
काय वाटतं, किती दिवस मंदी राहणार?
माझ्या मते कमसे कम एक महिन्याच्या आत मंदी उठ मंदी होईल मालाची.
वाटाणा वाटाणा.
काय नाव?
सुरेश काकडे.
भाज्यांचे दर कसे, कशा पद्धतीने सध्या बाजारभाव चालू आहे?
बाजार भाव जरा टाईटच आहे सध्या आणि शेतकऱ्याच्याकडून बी टाईटच आहे म्हणा, पण खाली काही माल ना, पण सध्याला बरा भाव आहे शेतकऱ्याला. साठ रुपये भेंडी खरेदी करतोय शेतकऱ्याकडून, सत्तर रुपये विकतोय. पुढं काय विकताय ते आपल्याला माहित नाही, पण सध्याला मार्केट तेज आहे. मार्केटमध्ये भेंडी सध्या सत्तर रुपये किलो चालू आहे.
अं, काय वाटतं, कशामुळे?
कशामुळं म्हणजे पावसामुळे झालेलं आहे, मार्केटमध्ये माल येत नाहीये, त्याच्यामुळे तेजी आलेली आहे.
काय वाटतं, किती दिवस चालणार?
दहा ते पंधरा दिवस, दहा ते पंधरा दिवसात जे लागवड मागची लागवड पुढे येऊन जाईल, त्यावेळेस भाव कमी होऊन जाईल. मार्केटच्या आवकाच्या हिशोबावर इथं माल विकतोय.
सध्या गिरायकी कशी आहे?
गिरायकी अशी मिडियमच आहे सध्या, काही त्यांचं बी काही माल इकेना ना, आमचं बी इकेना ना तेजीमुळं, कारण अं, छोटे मोठे लोक काही आहे खायना ना घेऊन तीस रुपये पावशेर पुढं बी, त्याच्यामुळे इथं काही इकेना ना.
काय नाव
अशी शेतकरीचे जे आहेत आता सध्या शेतकऱ्याला ठोकमध्ये भाव भेटवल त्याचं बरं आहे.
काय नाव आपलं?
कौसर शाह.